राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार याची ओढ लागली आहे. परंतु त्यानुसार आता नमो शेतकरी योजनेचा येणारा हप्ता चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता मिळाल्यानंतर आता दुसऱ्या हप्त्यासाठी जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याचे बोलले जात आहे. आणि नमो शेतकरी योजनेच्या पहिल्या हप्त्याच्या दिवशीच शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा देखील हप्ता जमा होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील आणि एकूणच देशातील अर्थव्यवस्थेचा पाया म्हणजेच शेती आणि शेतकरी. परंतु मागील काही वर्षापासून शेतकरी हा वेगवेगळ्या संकटाने अक्षरशः कोलमडून पडलेला आहे आणि यामुळेच शेतीकडे वळणारे तरुण वर्ग देखील आता कमी झाल्याचे स्पष्ट होत आहे. परंतु शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी व आर्थिक सहाय्य म्हणून सरकारने काही योजना सुरू केल्या आहेत. या योजनांमध्ये केंद्र सरकारने दोन हजार एकोणावीस साली पीएम किसान सन्मान योजना सुरू केली होती. या योजनेच्या अंतर्गत देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येत होते. या योजना पूर्ण देशभरात अजूनही सुरू आहे आणि या योजनेचे आजवर पंधरा हप्ते दोन हजार रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आले आहेत. शेतकरी योजनेचा पहिला हप्ता सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आला होता आणि आता त्यानंतर जानेवारी महिन्यात शेतकऱ्यांना दुसरा हप्ता मिळणार आहे. तसेच पीएम किसान योजनेचा देखील सोळावा हप्ता शेतकऱ्यांना जानेवारी महिन्यात देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर एकाच दिवशी चार हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जमा करण्यात आला आहे. या हप्ता अंतर्गत राज्यभरातील पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा करण्यात आले होते. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात पीएम किसान सन्मान निधी योजनेचा पंधरावा हप्ता देशातील बारा कोटी शेतकऱ्यांच्या आणि राज्यातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.